गणपती उठले, आता चिकन खाऊ शकते बरं का मी. खूप दिवस आजारी पडले नव्हते, म्हणजे असं सर्दी ताप वगैरे. मला भातात टाकलेले शेंगदाणे मला इतके जाम आवडतात ना, इतके आवडतात इतके आवडतात काय सांगू तुम्हाला. सांगते मी आजारी आहे तसे माझ्या आईचा रोज दोन तीन वेळा फोन येतो. बरं, Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर माझी तब्येत दोन तीन दिवसापासून बरी नाही आहे. तुम्हाला याआधी पण व्लॉगमध्ये सांगितलं होतं मी, मला बोलायला त्रास होतोय, तोंड आलंय, बरंच काय काय झालेलं आहे. तरी पण मी आज बनवतीये झटपट मसाले भात. तर त्याचा मसाले भात कमी अजून दुसरा कुठल्या तरी नावाचा भात होतोय, तुम्ही बघू शकता, शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि मी लवकर बरी होत अशी देवाकडे प्रार्थना करा. तर काय काय होतं ह्या ब्लॉगमध्ये, काय होणार आहे काय माहिती, तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळेलच होतोय की नाही, काय होतंय नक्की. तर चला स्टार्ट करूया आपण मसाले भात करायला. तर मंडळी, माझा नवरा भाज्या घेऊन आलाय. काय काय आणलंय, कोथिंबीर आणली आहे, ढोबळी मिरची आणली, छोटा कोबी आणलाय, सॉरी फ्लावर आणलाय आणि बटाटा आणि तांदूळ. तांदूळ संपले होते आमचे, तांदूळ संपले होते तर ना थोडे तांदूळ घेऊन आले. आम्ही गावाकडनंच आणत असतो, ह्यावेळेस विसरलो तांदूळ आणायचं. तर मंडळी, माझी तब्येत बिलकुल ठीक नाही आहे. उठली आहे आता आणि ब्रश वगैरे केला आहे, फ्रेश झाले. आता घेते मी भाज्या कापायला. आज मी सिम्पल असं फक्त मसाले भात करणार आहे आणि त्याच्यामध्ये टाकते फ्लावर, टोमॅटो, बटाटा, कांदा आणि कोथिंबीर घेतली जी तर आपण सगळ्यामध्ये टाकत असतो. तर आता मी भाज्या कापून घेते आणि कसं बनवते ते तुम्हाला दाखवते. साधा सिम्पल मसाले भात करणार आहे, काहीच नाही, कारण ना बिलकुल माझी तब्येत ठीक नाही आहे, मला बोलायला पण होत नाही. माझं ना इकडच्या बाजूनी खूप दुखतंय, मला टॉन्सिलचा पण प्रॉब्लेम आहे आणि ना माझं तोंड आलं आहे आतमधून, ताप येऊन येऊन ना इकडच्या बाजूला पूर्ण तोंड आलं आहे. तर ना बोललाचं आ केलं तरी खूप दुखतंय मला. तरी पण मी ब्लॉग बनवायला घेतला आहे, कारण तुमच्याशी कनेक्ट राहणं हाच माझा एक मोटिव्ह आहे आणि तुमच्यासाठीच मी खरं तर उठली आहे, नाही तर मी आज मा बाहेरून मागवणार होते आणि बाहेरच खाणार होते. पण बाहेरचं खाणं पण चांगलं नाही हेल्थसाठी. रात्री पण बाहेरचं खाल्लं आणि मी बाहेरचंच खातीये. त्याला पण वाटते की कशाला तिला त्रास द्यायचा, बाहेर जाऊन खातोय, तर नको म्हटलं. आता मसाले भात का होईना खाऊ, त्याच्या थ्रू आपल्या पोटात पालेभाज्या जातात, ते न्यूट्रिशन भेटतंय बॉडीला. तर आता मी घेतेय भाज्या कापून सगळ्या. तर मंडळी मी ना पाणी उकळून घेतेय जरा आणि त्याच्यामध्ये मी टाकणार आहे हा चिरलेला फ्लावर, कारण फ्लावरमध्ये आळे असू शकते म्हणून त्याला उकळत्या पाण्यातून काढून घ्यायचं, धुवून घ्यायचं आणि मगच टाकणार आहे. तर गाईज हे बघा, चांगली उकळून घेतली मी या फ्लावरला गरम पाण्यामध्ये. तर गाईज मी कुकरमध्ये तेल टाकलंय, त्याच्यात टाकलंय मसाल्यातलं मोठं पान असतं ते, नाव नाही येत लक्षात, आणि कोथिंबीर. आता टाकते मी त्याच्यात थोडीशी मिरी आणि थोडंसं मोहरी. आज माझा मसाले भात नाही, आज माझा शेंगदाणा भात होणार आहे, तुम्हाला सांगून ठेवते. कारण ना लास्ट टाइम दोन वेळा केला होता, शेंगदाणे नव्हते टाकले, विसरले मी. आता मी शेंगदाणे असे भरून भरून टाकणार आहे, कारण मला भातातले शेंगदाणे खूप आवडतात. त्या आपण शिजवून घेतलेल्या भाज्या येते, त्यात मी शिमला मिर्च टाकणार होते पण नको वाटतंय, वास येतो मग तिचा. मी ना ह्याच्यात थोडी लसूण आणि मिरचीची पेस्ट केली होती, ती पण टाकते. आता त्याच्यामध्ये टाकणार आहे भाज्या.
पहिला टाकते कांदा. कांद्याचा वास येतोय नाकाला जरा जरा, असं भजी खायची इच्छा झाल्यासारखं वाटतंय. भजी बनवू का? टाइम नाही पुरणार. नको आणि तेलकट, घसा आधीच गेलाय.
तुम्हाला सांगते मी आजारी आहे, तसे माझ्या आईचा रोज दोन तीन वेळा फोन येतो, बरी आहे का तब्येत, बरी आहे का तब्येत, बरी आहे का तब्येत. आणि ना मला इथे ना तोंड झालंय, तोंडाचा अल्सर झालाय, तोंड आलंय, तर ना त्याच्यावर मी काहीच लावत नाही. मी कधी पण माझं तोंड आलं ना मी काही लावत नाही, माझे हीट ना तोंड येऊन जात असते. तर मला सहा महिन्यातून वगैरे तोंड येतं, पण मी चार पाच दिवस राहतं ते, काही न करता ते जातं पण. पण इथे जरा जास्त झालं आहे ना, मग मी म्हणते, माझी मम्मी म्हणते की टॅबलेट घे नाही तर औषध लाव. औषध नाही लावू शकत, ते खूप घाणेरडं असतं. आता टॅबलेट बघेल, घेते मी जाता जाता ऑफिसला.
कांदा चांगला भाजलाय, त्याच्यामध्ये आता मी बटाटा टाकते आणि फ्लावर टाकते. आता ह्याच्यामध्ये टाकते वरून टोमॅटो. सॉरी गाईज, माझा मोबाईल असा इकडं तिकडं हलतोय आज, माझ्यात नाही त्राण. तर आता माझ्या मसाला भातात जातात ते शेंगदाणे.
आता तो मसाले भात नाहीये, तो आहे शेंगदाणे भात. मसाले भातात टाकलेले शेंगदाणे.
मला इतके जाम आवडतात ना, इतके आवडतात, इतके आवडतात काय सांगू. मला दुसरं काहीच आवडत नाही त्या भातात. मी फक्त शेंगदाणे खाण्यासाठी भात केलेला आहे आज ते, कारण तोंडाला टेस्ट नाही आहे. असं वाटते की कशानं ना कशानं टेस्ट येईल, तर बघू येते की नाही. नाश्ता करायचा आहे, मला लय भूक लागली. माझ्या पोटात असं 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 होते, असं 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 फार चिमण्या, कावळे, उंदीर सगळे दौडतात ते, पळतात ते माझ्या पोटामध्ये, इकडून तिकडे, तिकडून इकडे. बघा दिसतात ना शेंगदाणे जास्त, शेंगदाणेच टाकलेत जास्त मी. तर आपण आपल्या राईसच्या ह्या मटेरियलमध्ये <laughs> सॉरी आता मी भाज्यांमध्ये टाकतेय मसाले. हा माझ्या मम्मीचा घरचा मसाला आहे. थोडीशी मिरची पावडर आणि चिकन मसाला टाकतेय थोडा. गणपती उठले आता चिकन खाऊ शकते बरं का मी. मटन बनवणारे, मटन टाकलाय चिकन मसाला. आता टाकते हळद. राईस टाकलाय भाज्यांमध्ये, मसाल्यामध्ये फ्राय केला जरा, परतला त्याला आतमध्ये. आणि ना पाणी ओतते आता, जितकं पाहिजे तेवढं पाणी ओतणार आहे. पाच शिट्ट्या करणार आहे. झालं माझं काम. इतुसं होतं, इतुसं झालं. मीठ राहिलं होतं ना बाबा, मोदक केले त्याच्यासारखं याच्यात पण मीठ टाकायचं विसरले असते. मोदकांमध्ये मीठच टाकलं नव्हतं, पण छान लागले. सारण जरा झालं होतं जास्त गोड, नेक्स्ट टाइम मी मापात करेल.
मी ना खूप दिवस आजारी पडले नव्हते, म्हणजे असं सर्दी ताप वगैरे मला बऱ्याच दिवस आला नाही, म्हणजे वर्ष झालं समजा आलाच नाही आहे. आणि ना आमच्या ऑफिसमध्ये मॅडम आजारी पडायच्या किंवा सर आजारी पडायचे, घरात आधी आजारी पडायचा. तर मी माझ्या मनातल्या मनात आहे ना <clears throat> महिन्यापूर्वी विचार केला होता, बरेच दिवस झालं मी आजारी पडले नाही, तर आहे ना देवाला वाटलं की लय दिवस झालं आजारी नाही पडली आहे, वाट बघतीये, पाडायला आजारी जर आल्या पडले मी आजारी. म्हणजे कुठली पण अशी एखादी गोष्ट असेल ना की ना ती जर मी मनात विचार केला अरे हे असं झालं नाही होतं, मग ते ते भांडण का असे ना पण ते होतं, भांडण होतं, आजारी पडते, अजून काय काय जे नको असतं ना ते सगळं होतं. पण पण जे पाहिजे असेल ना ते काही होत नाही, माहिती नाही का, जे पाहिजे असेल ते नाही होत. म्हणजे अशी अशी व्यक्ती पाहिजे होती की जी तिला जे पाहिजे ते असं लगेच खरं होतंय, जे नाही पाहिजे ते होतं ना खरं, म्हणजे पाहिजे ते पण खरं व्हायला पाहिजे होतं. मग मी मस्त संत महात्मा झाले असते मोठी आणि सगळ्यांना म्हटले असते, सगळ्यांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या असत्या की ह्याला हे पाहिजे, हां देवा ह्याला हे देऊन टाक, की त्याला ते भेटलं असतं. <laughs> सगळ्यांना जे जे पाहिजे ते सगळं दिलं असतं मी. पण काय करू, माझ्यात नाही आहे तेवढी पावर. माझी इच्छा आहे मी सुपर वुमन व्हावी, तर <coughs> सुपर वुमन होईल मी पुढच्या जन्मात नक्की. मी राईस ठेवलाय <coughs> राईस ठेवलाय पाच शिट्ट्या करायला. आता म्हणा मला खूप भूक लागलेली आहे मागासपासून, तर ना आता मी चहा करते आणि मस्त चहा टोस्ट खारी काय भेटेल ते खाणार आहे, कारण बनवलं नाश्त्याला काहीच नाही. प्लॅन होता माझा मस्त धपाटे, काय धपाटे नाही सॉरी, काय बोलतात ओनियन उत्तप्पा असतो तसं करणार होते, पण कॅन्सल झाला. तर गाईज नाश्ता करून घेते आणि राईस तर शिजतोच आहे. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि मला सुपर वुमन भेटा व्हावी अशी पावर मिळावी, मी सुपर वुमन व्हावी व्हावी. अगं बाई बोबडी पण बोलायला लागले, नाक माझं पॅक झालंय देवा, सॉरी सॉरी सॉरी. तर ना देवाकडे प्रार्थना करा की तुमच्या यूट्यूबरला सुपर वुमन करा, म्हणजे ती सगळ्यांची कामं फटाफट करेल, माझी पण करेल, सगळ्यांची पण करेल. Joke of joke of the day आहे माझा हा, सॉरी. तर व्हिडिओला लाईक करा गाईज. Bye bye.